आणि आता लालबागच्या राजाची विसर्जन मिरवणूक सुरू झालेली आहे. प्रचंड गर्दीत lalbaugcha raja आता मंडपाबाहेर पडलेला आहे. गुलालाची उधळण होते, फुलांची उधळण होते. लालबागच्या राजाचा जयघोष अवकाशात निनादतोय. आपण दृश्यांमध्ये बघू शकतोय लालबागच्या राजाची विसर्जन मिरवणूक आता सुरू झालेली आहे. बघतोय लालबागच्या राजाला मानवंदना देण्यासाठी कोळी बँड सुद्धा आहे, सोबतच गुलाल आणि फुलांची उधळण केली जाते. मोठ्या प्रमाणात भक्त मंडळी जमलेली आहेत. राजाचं एक दर्शन घेण्यासाठी हजारोंच्या संख्येनं आता गर्दी जमलेली आहे. lalbaugcha raja आता मंडपाबाहेर पडलेला आपण दृश्यांमध्ये बघू शकतोय. ही लालबाग मार्केटची खरं तर गल्ली आहे आणि तिथे सगळेच भाविक भक्तजन राजाची आतुरतेनं सकाळपासून वाट पाहतायत. कधी एकदा राजा बाहेर येतो आणि आपल्या लाडक्या राजाचं, आपल्या लाडक्या गणरायाचं दर्शन होतं, आस भक्तांना लागून राहिलेली आहे. लालबागच्या राजाची विसर्जन मिरवणूक आपण आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवर बघतोय. मंडळाचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात आहेतच, भक्तांची सुद्धा मोठी गर्दी झालेली आहे. आणि आता लालबागच्या राजाला पुष्पहार अर्पण करण्यात येतील. जसजसा राजा पुढे येत जाईल तसतसे हे पुष्पहार आपल्या लाडक्या गणरायाच्या चरणांशी ठेवले जातील, त्याला अर्पण केले जातील. अकरा दिवस बाप्पा सोबत होता. बाप्पा निघाल्यावर अनेकांचे डोळे तर पाणावलेले आहेतच, मात्र त्याच्या मिरवणुकीत कुठलीच तसूभरही कमी राहिलेली नाहीये. मुंबईतलीही आपण दृश्य बघतोय, मुंबईतल्या लालबाग परिसरातली ही दृश्य आहेत. ही दोन दृश्य आपण बघतोय. पहिल्या दृश्यामध्ये आपण बघतोय की lalbaugcha raja मंडपाबाहेर निघालेला आहे, तर दुसरी दृश्य सुद्धा लालबागमधलीच आहेत. तेजूकायाचं मंडळ आपण बघत होतो, तेजूकायाचा बाप्पा आपण बघत होतो. आणि ही लालबागच्या राजाचे दृश्य मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते भक्त मंडळी आहेत. आणि दुसऱ्या दृश्यांमध्ये सुद्धा आपण बघतोय कशा पद्धतीनं चित्ररथ निघालेले आहेत, मिरवणुका निघालेल्या आहेत. वातावरणात आज जल्लोष आहे, आनंद आहे, उत्साह आहे. बाप्पा आपल्या गावी परत निघालेला आहे आणि आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देण्यासाठी भक्तांची सुद्धा अलोट गर्दी झालेली आहे. एकीकडे पुण्यातली आपण दृश्य बघतोय आणि मुंबईतली दृश्य. आणि घरगुती गणरायाचं सुद्धा विसर्जन करण्यात येत आहे.
हे सगळे मिरवणुकीचे अपडेट्स आपण N D T V मराठीवर बघू शकताय. एका पहिल्या दृश्यामध्ये आपण मुंबईतली दृश्य बघतोय, दुसरे दृश्य पुण्यातली आहे. या दृश्यात lalbaugcha raja जगभरातनं भक्त येतात याच्या दर्शनासाठी. आपण सगळ्यात आधी मुंबईत जाणार आहोत. मुंबईतनं आपले प्रतिनिधी विशाल पाटील आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. विशाल, आपण सध्या लालबागमध्ये आहात. लालबागचं वातावरण नेमकं सध्या कसं आहे?
नक्कीच सौरभ, खरं तर लालबाग परिसरामध्ये मोठ्या संख्येने गणेश भक्त लाडक्या बाप्पाला निरोप देण्यासाठी म्हणून आलेले आहेत. त्याचसोबत लाडक्या बाप्पाचं शेवटचं दर्शन घेण्यासाठी म्हणून लालबाग परिसरात मोठ्या संख्येने गणेश भक्त जे आहेत ते आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. आता मी श्रॉफ बिल्डिंगच्या समोर आहे. श्रॉफ बिल्डिंग ही पुष्पवृष्टीसाठी प्रसिद्ध आहे आणि तेजुकायाचा राजा राजावरती पुष्पवृष्टी केली जाईल आणि मुंबईतील सगळ्याच रस्त्यांवरती अशा पद्धतीची गणेश भक्तांची गर्दी जी आहे ती आपल्याला पाहायला मिळते. खरं तर लालबाग म्हटल्यानंतर मोठ्या संख्येनं गणेश भक्त लाल
तर काही तांत्रिक कारणामुळे विशाल यांच्याशी आपला संपर्क तुटलेला आहे. दरम्यान आपण त्यांच्याशी पुन्हा एकदा जोडले जाऊच, पण तोपर्यंत आपण लालबागच्या राजाची विसर्जन मिरवणूक आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवर बघतोय N D T V मराठीवर. आणि दुसरीकडे लालबाग हा संपूर्ण परिसर मुंबईतला गर्दीनं अक्षरशः फुललेला आहे. लाडक्या गणरायाला निरोप देण्यासाठी मोठ्या संख्येनं भाविक आलेले आहेत आणि आपल्या लाडक्या राजाचं एकदा दर्शन घेण्यासाठी, पुढच्या वर्षी तो येईपर्यंत डोळे भरून दर्शन घेण्यासाठी भाविक आता आसुसलेले आहेत. पुन्हा एकदा जाऊया, विशाल पाटील आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडलेले आहेत. विशाल, राजा तेजुकायाचा तिकडे श्रॉफ बिल्डिंगकडे आलेला दिसतोय.
नक्कीच सौरभ, खरं तर आता आपण या ठिकाणी पाहायला गेलं तर तेजुकाया राजाची विसर्जनाची मिरवणूक जी आहे ही आता सुरू झालेली आहे आणि श्रॉफ बिल्डिंगकडनं राजावरती पुष्पवृष्टी जी आहे ही केली जाते. लाडक्या बाप्पाला धूमधडाक्यात जो आहे हा एक निरोप दिला जातोय, कारण का मोठ्या संख्येनं या ठिकाणी गणेश भक्त जे आहेत हे जमलेले आहेत. आपल्याला माहिती आहे गणपतीचे दहा दिवस कधी येऊन जातात हे आपल्याला कळत नाही. एकीकडे भावपूर्ण आणि जड अंतःकरणानं लाडक्या बाप्पाला जो आहे हा निरोप देण्यासाठी मुंबईकर अशा पद्धतीनं रस्त्यांवरती आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. सगळे रस्ते गणेश भक्तांनी भरलेले आपल्याला मुंबईमध्ये दिसत आहेत. त्यामुळे पुढच्या वर्षी लवकर या हा.
खरंच आहे, पुढच्या वर्षी लवकर या अशी साद भक्त घालतायत बाप्पाला, कारण कधी हे दहा अकरा दिवस निघून गेले कळत नाही. मात्र बाप्पा पुढच्या वर्षी अर्थात लवकर येणारच आहे. आत्ताची ही विसर्जनाची मिरवणूक आपण बघतोय. श्रॉफ बिल्डिंग पुष्पवृष्टी उत्सव मंडळ, पुष्पवृष्टीसाठी अतिशय प्रसिद्ध असं हे उत्सव मंडळ आहे लालबागमधलं. तिथे त्या मार्गानं गिरगाव चौपाटीकडे जेव्हा बाप्पा जात असतो तेव्हा त्याच्यावर पुष्पवृष्टी केली जाते या मंडळाकडनं.
आणि तिथे आता राजा तेजुकायाचा पोहोचलेला आहे पुष्पवृष्टीसाठी. आणि मागोमाग अनेक गणपती बाप्पा आहेतच. अगदी थोड्याच वेळात lalbaugcha raja सुद्धा मुख्य प्रवेशद्वारावरनं बाहेर येईल. आता lalbaugcha raja हा त्याच्या सभा मंडपातनं बाहेर निघालेला आहे, त्याला पुष्पहार अर्पण केले जातील. आणि दुसरीकडे आपण श्रॉफ बिल्डिंग पुष्पवृष्टी मंडळाचा सगळा सोहळा बघतोय. तिथे मोठ्या संख्येनं कार्यकर्ते जमलेले दिसत आहेत. राजा तेजुकायाचा बाप्पा सुद्धा आता तिथे पोहोचलाय, त्याच्यावर सुद्धा पुष्पवृष्टी करण्यात येईल. हा सोहळा बघण्यासारखा असतो. अनेक भक्त हे खास दृश्य बघण्यासाठी सुद्धा तिथे उपस्थित असतात. आणि अगदी विठ्ठलाच्या रूपात हा तेजुकायाचा राजा बसलेला आहे. मागे सगळी संत मंडळी सुद्धा दिसत आहेत. वारकरी संत परंपरा, संत संप्रदायाचं दर्शन या बाप्पाच्या माध्यमातून घडतंय. आणि कमरेवर हात ठेवून विठ्ठलासारखा हा बाप्पा उभा आहे, बसलेला आहे. आणि मागे प्रभावळीमध्ये आपण बघतोय संत परंपरा तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज दिसतात. खरं तर बाप्पाचं विविध रूपात दर्शन या निमित्तानं घडत असतं. आपण संपूर्ण राज्यभर जर बघितलं तर विविध रूपात आपल्याला बाप्पा बघायला मिळतो. पुन्हा एकदा जाऊया, विशाल पाटील आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. विशाल, हा आनंद, हा उत्साह, हा जल्लोष लालबागच्या परिसरात दिसतोच आहे. तुम्ही नेमकं काय अनुभवताय?
अ, सौरभ, तेजुकायाचा राजा जो आहे हा आता श्रॉफ बिल्डिंगच्या चौकामध्ये पोहोचलेला आहे. दुसरीकडे लालबागचा राजा सुद्धा अ, मंडपातनं जो आहे हा अ, बाहेर अ, निघालेला आहे आणि आज राजाची मिरवणूक जी आहे ही संपूर्ण मुंबईत अ, असणार आहे. आणि ज्या पद्धतीनं जो रूट ठरलेला आहे या रूटनंच थेट गिरगाव चौपा चौपाटीपर्यंत उद्या सकाळपर्यंत जाईल. मात्र आता जर आपण अ, ही सगळी दृश्य लालबाग परिसरातली पाहिलं गेली तर मोठ्या संख्येनं गणेश भक्त जे आहेत ते लाडक्या बाप्पाचं शेवटचं दर्शन घेण्यासाठी म्हणून लालबागमध्ये पोहोचलेलं आपल्याला माहिती आहे. लालबागच्या राजाची अ, च्या दर्शनासाठी भल्या मोठ्या रांगा असतात, वेळ बराचसा लागतो, त्यामुळे अनेक मुंबईकर शेवटच्या दिवशी बाप्पाचं दर्शन घेणं पसंत करतात. त्यामुळे अनेक मुंबईकर जे आहेत हे आज लालबागमध्ये या ठिकाणी बाप्पाला शेवटचा निरोप देण्यासाठी आणि दर्शन घेण्यासाठी म्हणून अ, पोहोचलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. तेजुकायाच्या राजावरती आता श्रॉफ बिल्डिंगकडनं अ, पुष्पवृष्टी जी आहे ही केली जाणार आहे. अ, ठिकठिकाणी राजकीय पक्षांकडनं सुद्धा अशाच पद्धतीनं बाप्पाला निरोप देण्यासाठी अ, वेगवेगळ्या पद्धतीचे पुष्पवृष्टी असेल किंवा वेगवेगळ्या पद्धतीचे कार्यक्रमांचं आयोजन जे आहे हे करण्यात आलेलं आहे. आणि या संपूर्ण अ, परिसरामध्ये गणेश भक्तांची मोठी गर्दी जी आहे ही पाहायला मिळते. लालबाग परिसर म्हटल्यानंतर दहा दिवसांमध्ये लालबागचं एक वेगळं स्वरूप जे आहे, वेगळं रूप जे आहे हे आपल्याला पाहायला मिळतं. गणेश
खरंच हे वेगळं रूप बाप्पाचं बघायला मिळतं. आज आपण बघतोय की बाप्पा आता निघालेला आहे आणि अर्थात तो सगळ्या भक्तांच्या इच्छा पूर्ण करत चौपाटीकडे रवाना होईल. मोठ्या संख्येनं आपण बघतोय भाविक जमलेले आहेत. आता लालबागच्या राजाचे दृश्य आपण आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवर बघतोय. सभा मंडपातनं तो बाहेर निघालेला आहे आणि आता lalbaugcha raja अगदी काही वेळामध्ये मुख्य प्रवेशद्वारापाशी येईल आणि त्या वेळेचा जो सोहळा असतो नयनरम्य असतो.